नाही. आता भगवान परमात्मा द्वारकेचे राजे झाले आणि द्वारका ही वैभवाची नगरी आहे महाराज, वैभवाची नगरी. ऐका, द्वारकेचं वैशिष्ट्य सांगतो. आपल्या धर्माच्या तत्वज्ञानानुसार चार धाम आहेत. चार धामापैकी एक धाम आहे स्नानाचं, दुसरं धाम आहे भोजनाचं, तिसरं धाम आहे राजवैभवाचं आणि चौथं धाम आहे विश्रांती घेण्याचं. भारताच्या दक्षिण दिशेला रामेश्वर नावाचं धाम आहे, तिथे स्नानाचं महत्व आहे. पूर्व दिशेला जगन्नाथपुरी नावाचं धाम आहे, तिथे भोजनाचं महत्व आहे. जगातलं सर्वात मोठं किचन, सर्वात मोठं स्वयंपाकगृह जर कुठे असेल तर ते जगन्नाथपुरीला आहे. म्हणून आजही भगवान परमात्मा स्नान करण्याकरता रामेश्वरमला जातात, भोजन करायला जगन्नाथपुरीला जातात, राजवैभवाचा उपभोग घेण्याकरता द्वारकेला जातात आणि विश्रांती किंवा आराम करण्यासाठी भगवान परमात्मा बद्री विशालला जातात, बद्रीनाथला, हिमालयामध्ये जातात. द्वारकेचं वैभव फार मोठं आहे वैभव, म्हणून आम्ही दर दोन वर्षाला द्वारकेला भागवत कथा करत असतो. मी क्षेत्रावर वर्षातल्या दोन चार तरी कथा करतो. आता पुढच्या महिन्यात मार्च महिन्यामध्ये मी वृंदावनला भागवत कथा करतोय. आपल्यापैकी कोणाला यायचं असेल तर नक्कीच माझ्याकडे संपर्क करा, आपण जाऊया तिकडे. तुम्हालाही शक्य असेल तर या, फार काही खर्च नाही. राहणं, खाणं, पिणं, प्रवासाचा फक्त नऊ हजार रुपये खर्च आहे. त्याच्यामध्ये रेल्वेचं तिकीट, राहण्याची रूमची व्यवस्था, जेवणाची व्यवस्था, चहा, ट्रॅव्हल्सचं फिरणं, हे सगळं कमी खर्चात आहे. वृंदावनला मार्च महिन्यात कथा आहे. आम्ही मे महिन्यामध्ये आम्ही द्वारकेला जाणार आहोत. द्वारका ही राजवैभवाची नगरी आहे. ज्यांना शक्य आहे त्यांनी जरूर या. आपण आपल्या गावात तर कथा ऐकली, कधीतरी अशा क्षेत्रावर जाऊन सुद्धा दर्शन केलं पाहिजे, कधीतरी क्षेत्रावर जाऊन सुद्धा कथा ऐकल्या पाहिजे. द्वारकेचं वैशिष्ट्य आहे, द्वारकेच्या मंदिरावरचा जो झेंडा आहे तो झेंडा दिवसातून पाच वेळेला बदलला जातो. पाच वेळेला पाच वेळेला झेंडा बदलला जातो आणि एका वेळेला झेंडा बदलण्याचा खर्च कमीत कमी अडीच ते तीन लाख रुपये. त्याची ती मिरवणूक, पूजा, सर्व ब्राह्मण दक्षिणा, ते भोजन वगैरे सगळं. मी दोन हजार अकरा बाराला पहिला सर्वात पहिल्यांदा द्वारकेला गेलो होतो आणि माझी इच्छा झाली की आपणही मंदिरावरती ध्वज चढवावा. दोन हजार बाराला मी तिथल्या कार्यालयात गेलो आणि त्यांना विचारलं, आम्हालाही झेंडा चढवायचा आहे, काय प्रोसेस असते सांगा, किती डिपॉझिट, काय खर्च येतो वगैरे. त्यांनी सांगितलं चार वर्षाच्या तारखा बुक आहेत, तुम्हाला चार वर्षाच्या नंतरची तारीख मिळेल. दिवसातून पाच वेळेला, वर्षात तीनशे पासष्ट आणि चार वर्षाचा काळ, विचार करा काय वैभव आहे. मग द्वारकेला काही आमचा मेळ बसला नाही. मग आम्हाला पुन्हा जगन्नाथपुरीला मंदिरावरती झेंडा चढवण्याचं सौभाग्य तुम्हा सर्वांच्या आशीर्वादाने प्राप्त झालं. द्वारका ही राजवैभवाची नगरी आहे, सोन्याची नगरी आहे. भगवान परमात्मा द्वारकेचे राजे झाले. सर्व गोपाळांना आनंद झाला. गड्यानो राजा किरी झाला, कृष्ण सिंहासनी.